नमस्कार, DT news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीने प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. वंचित बहुजन आघाडीने तळागाळापर्यंत प्रचार करायला सुरुवात केली, त्याचं हे चित्र आहे. मतदारसंघामध्ये होत असलेले धार्मिक सोहळे, धार्मिक कार्यक्रम, त्याचबरोबर विवाह सोहळ्याला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर BD Chavan यांनी हजेरी लावली असून या माध्यमातून त्यांची प्रचार यंत्रणा काम करत आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील औंढा, कळमनुरी, हिंगोली या विधानसभा मतदारसंघातील शेवटच्या गावापर्यंत ते पोहोचत आहे. उद्या हिंगोली शहरातील इंदिरा गांधी मैदान येथे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा आहे आणि या सभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर हे काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
एक मिनिट, हा, थोडं मागवा ना.
वंचित बहुजन आघाडीचा! वंचित बहुजन आघाडीचा! चव्हाण भाऊ, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। चव्हाण भाऊ, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं। जय भीम, जय भीम।
आपणे गोर बंजारा समाज आज आता सचिन लग्न सोहळा पार पडगो छ। मा उंदुरे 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 कोटी वसंतराव नायकेर सारखे हिराना जन्म घालणो, बंजारा समाजेर सेवा करणो, उंदुरे आई बापू सासू ससरे उंदुर हातेती सेवा करणो। आस म शुभेच्छा देतो। आणि आज धावते भेट ते लग्न सोहळाना आपण सेर विनंती मान बेटाने से आयोजन ऋण व्यक्त करतो आणि खूप प्रचंड घाई छ। तम मारसानु गुरुरो सेवालाल महाराजेरो धोळो झेंडा आयवाळे 26 तारखेला दिल्लीमा ले जाय सारू मा सोबत रियो, हस्ते परहस्ते से मन मदत करो, आस म सेना विनंती करू। जय गुरु।
जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.